करायचे असले तर नक्कीच येऊन इथे हिरापूरमध्ये खरेदी करू शकता. तुमच्या जिम्मेदारीवर खरेदी करा पण हा. माझा व्हिडिओ पाहितला आणि मग आम्ही खरेदी केल्या, माझा काही संबंध नाही. माझा व्हिडिओ टाकायचं काम आहे, तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर खरेदी करा. गेल्या वेळेस असेच एका शेतकऱ्याने अंबड भा- भागातल्या शेतकऱ्यांनी म्हैस घेऊन गेले आणि म्हैस नेल्याच नंतर त्यांना प्रॉब्लेम झाला, म्हैसीचं दूधच फुटायचं, पैसेच रोख दिलेले होते. त्यामुळं आपण जिम्मेदारी घेत नाही, तुमच्या जिम्मेदारीवर खरेदी करा. कितने भैंस है आज आपने?
आठ भैंस है ना, वो बड़े भैंस मोठे पास.
कहाँ से? चलो ना. बहुत बड़ी है बाबा,
बड़े माप की भैंस है.
बड़े माप की. ब्यात कितना होगा इसका?
दूसरा बेत है, तीन बार जन गए, दूसरे जनी जनी.
दूसरा ब्यात असं आहे का? थोडी खराब झाली. किती दिवस टाइम आहे तिला?
दिवस अजून कच्ची आहे ती, तपास तपासून आहे ती. तीन महिने, हा तीन महिने.
तपासून किती महिन्याचे? तीन महिने म्हणजे लय टाइम आहे समजा. काय सांगाय तिची किंमत?
सांगायला एक लाख वीस हजार आहे.
सांगायला एक लाख वीस हजार आहे. व्यवहारात समजा कमी जास्त होऊन.
कमी रमी होऊन जाईल.
बर, हे जे हे तीन महिन्यात तपासून हे जे पंचावन्न हजार.
हे तीन महिन्याचे, जे पंचावन्न,
बरं, हे जे हे जे एक पस्तीस, हे जवळ आलेली.
हे जे एक पस्तीस. आठ दहा दिवस बाकी आहे त्याला यायला.
बर, हे जे सध्या आठ दहा दूध आहे.
तिला आठ दहा लिटर दूध आहे याला.
हे जे किती?
त्याचे पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर. हे जे गाभण आहे पंच्याहत्तर सांगा.
हे गाभण आहे, त्याचे पंच्याहत्तर सांगतो.
बर, हा हाल्याचे किती?
हे हाले आहे, हाल्याचे पंचावन्न हजार सांगतो.
पंचावन्न हजार. दाताला कसं आहे हाल्या?
सहा दात
सहा दात आहे. बर,
दोन्ही इकले.
इकले किती कितीला विकले?
ते पंच्याहत्तरला इकली,
पंच्याहत्तरला विकले. बर, साठ हजारला विकले.
ते साठ हजार.
बर, खोंडाचे किती?
ते बैल त्याचे पंचेचाळीस हजार सांगतो.
बैलाचे त्या जोडीचे
त्यांची एक पाच सांगतो.
एक पाच. सांगा नंबर.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट सत्तर पंच्याऐंशी.
हा हा ठीक.